नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तारीख आहे किती माहिती आहे का? चोवीस चोवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि रात्रीचे वाजले नऊ वाजून तीस मिनटं. तर ॲक्च्युली आज जरा यायला उशीर झाला मला घरी. तर आज मध्ये दो दुःख पण आज टी व्हीला बघितले मी. आपले ज्येष्ठ अभिनेते धर्मेद्र यांचं काहीतरी निधन झाले, टी व्हीला मी आता बघितलं होतं. आणि त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर काय माहिती आहे का, एक ब्रिज आहे, त्याचा पण व्हिडीओ मी बनवलेला आहे. तर चला मी तो तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर काय माहिती आहे का, ते मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो तिकडे तळेगाव साईडला, तो थोडा व्हिडिओ मी काढला होता जरा बाहेरचा. आम्ही ट्रेनमध्ये बसून चाललो होतो त्यावेळेस, डेक्कन एक्सप्रेसमध्ये बसून चाललो होतो, तेव्हा ते झाडं बिडे आहेत आहेत ना, त्यांचा व्हिडिओ पण मी काढला होता. तो चला दोस्तांनो तुम्हाला मी दाखवतो. तर माझे चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमच्या तुमचे कोणी मित्रमंडळी असतील त्यांना पण दाखवा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, ब्रिज बघा किती मोठा आहे. खाडी काय खाडी बोलतात हिला. ही वाशी आणि मानपूरच्या मधली खाडी आहे. किती मोठी आहे हे बघा. मोठा ब्रिज आहे, मोठा ब्रिज आहे. किती मोठा ब्रिज. आता हे बघा, ज्येष्ठ अभिनेते धर्मेद्र यांचं निधन झालं असं टी व्हीमध्ये टी व्हीमध्ये आहे बघा.
ते गडकरी साहेब त्यांच्याबद्दल सांगतात की खूप छान भारी काम करतात असं. आता हे बघा, आम्ही तळेगावला जात होतो ना, तेव्हा खिडकीतून व्हिडीओ काढला मी. सगळे झाडं बिडं, मोठमोठी झाडं. लोणावळा स्टॉप गेलं. आता बघा किती भारी दिसते ते. सगळी हिरवी हिरवी झाडं वगैरे, पटरी वगैरे सगळं दिसते. ब्रिजच्या आतमध्ये गेली ती गाडी. परत दाखवलं धर्मेद्र यांचं निधन झालेलं. एकनाथ खडसेंकडून दुःख व्यक्त. निधनाची बातमी अत्यंत दुःखद.
इसको सब हर एक को तो बीआरपी का रास्ता दिखाने हर बार तो करने के लिए तो मेरे ऊपर कौन डालता है? ये सर को पूछो.
बघा किती मस्त दिसतंय.
करने दो ना, उसका लेबर है ना बेटा, हमको क्या तकलीफ है? हम इसको पहचानते हैं, हम उसको थोड़ी पहचानते हैं।
झाड सगळे पाटेपाटे चालले हिरवी हिरवी. ऍक्च्युली मागच्या महिन्यामध्ये काढली.
करने दो उसको कॉपरेट।
हा, थोडा थोडा कमी झाला ना पाऊस.
आरपीएफ में थोड़ी घर में फैमिली में सर काम आएगा सर, कपड़े सुखाइए, कपड़ा सुखाने का रस्सी.
निळे निळे पत्रे पण लावले.
मैं जट यमला पगला दीवाना ओ रब्बा, इतनी सी बात न जाना के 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 वो मैनू प्यार करती है, हाय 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 साडे विच वो मरती है, के वो मैनू प्यार करती है, हाय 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 साडे विच वो मरती है. मैं जट मैं जट यमला पगला दीवाना ओ रब्बा. आता बघा ही बिल्डिंग आली. हे ॲक्च्युली ते एक मोठं हे आहे. या ठिकाणी मोठमोठे कलाकार लोक येतात. काहीतरी मोठं स्टुडिओ आहे ते. तर मित्रांनो, जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केले की मग मी तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ दाखवेन. मी कॉमेडी दाखवेन, त्याच्यानंतर मी गाणे वगैरे लिहितो ते दाखवेन, गाणे गातो ते दाखवेन. तसं मी संगीतकार पण आहे. तर तुम्हाला मी ते व्हिडिओ दाखवीन. तर चांगले सबस्क्राईब केले तर मला पुढे मग ते जे म्युझिशियन असतात त्यांना मी बोलवेल, मग त्यांना पण पेमेंट वगैरे करावं लागतं असं आहे. त्याच्यासाठी मग सबस्क्राईब सबस्क्राईब असणे खूप गरजेचे आहे. सबस्क्राईब करा, ठीक आहे.